मी कवठेमहांकाळ तालुक्यातून रात्री सकल मराठा समाज एकत्रपणे निघालो आहोत. आता संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील दादा यांच्या भेटीसाठी आम्ही कवठेमहांकाळ तालुक्यातील नरसिंहगाव, कुच्ची, शेळकेवाडी येथून बहुसंख्येने सकल मराठा समाज इथं आता अंतरवालीजवळ हे सिद्धेश्वर लॉन्स आहे महाकाळा, इथं थांबलेलं आहे. इथे आम्ही आता सर्वांनी थोडा वेळ विश्रांती घेतलेली आहे. आम्ही इथं पहाटे 4 वाजता इथं पोचलेलो आहे आणि आता आम्ही थोड्याच वेळामध्ये मनोज जरांगे दादा यांची भेट घेण्यासाठी अंतरवाली गावामध्ये जाणार आहोत आणि दादांना विनंती करणार आहे की दादा, तुम्ही औषधोपचार घ्या, पाणी घ्या. सकल मराठा गरजवंत मराठांना आपली अत्यंत गरज आहे, म्हणून आम्ही दादांना विनंती करण्यासाठी अंतरवाली सराटी येथे निघालेलो आहोत. आणि आमचे सकल मराठा समाजातील बांधव सर्वजण आता तयारी करत आहेत. आम्ही आता 5च मिनिटामध्ये अंतरवाली सराटीमध्ये इथं जाणार आहोत.
एक मराठा एक मराठा मनोज जरांगे दादा तुम आगे बढ़ो,
लाख मराठा, लाख मराठा. हम तुम्हारे साथ हैं.
मनोज जरांगे दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आता आम्ही आंतरवाली जवळील महाकाळ लॉन्स जवळ आलेलो आहे आणि इथे जवळच हनुमान मंदिर आहे. आम्ही इथं सकाळी 4 वाजता इथं पोहोचलेलो आहे. आता सर्वांची तयारी झालेली आहे. आम्ही हनुमानांचं दर्शन घेतलेलं आहे आणि याच गावातील महाकाळचे पुजारी, हनुमंतांचे पुजारी आपल्या जवळ इथं उपस्थित आहेत. आम्ही कवठेमहांकाळ तालुक्यातून सकल मराठा समाज बहुसंख्येने इथं आलेला आहे आणि आता थोड्याच वेळामध्ये आम्ही मनोज जरांगे दादा यांची भेट घेणार आहेत. काही सकल मराठा समाज पुढे गेलेला आहे, काही पाठीमागे आहे. आता थोड्याच वेळामध्ये आम्ही दादांना विनंती करणार आहे, दादा तुम्ही पाणी घ्या, औषध पाणी घ्या. गरजवंत मराठ्यांना आपली नितांत गरज आहे. म्हणून आमच्या कवठेमहांकाळ सकल मराठा समाज यांच्या वतीने 2-3 दिवस आम्ही जनजागृती केली. आम्हाला खूप दुःख झालं म्हणून आम्ही 3 दिवसापासून तयारी केली होती, पण काही कारणास्तव आम्हाला रात्री निघावं लागलं. आम्ही पहाटे 4 वाजता इथं पोहोचलेलो आहे आणि आता थोड्याच वेळामध्ये आम्ही अंतरवाली सराटीमध्ये इथं जाणार आहे. आम्हाला आता थोड्या वेळापूर्वी अशी बातमी लागली की दादांना काहीतरी रात्री औषध देण्याचं आलं, पण अजून आम्हाला काही नक्की माहित नाही. आम्ही ज्या वेळेला दादांना आता प्रत्यक्षात भेटू त्यावेळेला आम्हाला तिथली वस्तुस्थिती समजणार आहे.
महाराष्ट्रातील तमाम मराठ्यांचे क्रांतीसूर्य माननीय मनोजदादा जरांगे पाटील साहेब यांचा आजचा उपोषणाचा नववा दिवस आहे आणि या उपोषणाच्या नवव्या दिवशी आदरणीय दादांची तब्येत पूर्णपणे खालावलेली आहे. आम्ही 2-3 दिवसापासून इकडे येण्याचा प्रयत्न करतोय, पण काही कारणास्तव येता आलं नाही. पण रात्री आम्ही निघण्याचा प्रयत्न केला. रात्री 10 वाजता आम्ही आमच्या कुची, नरसिंहगाव, शेकेवाडी अशा विविध गावातून, कवठेमहांकाळ तालुक्यातील विविध गावातून आम्ही सर्वजण मराठा बांधव एकत्रित होऊन रात्री आम्ही 10 वाजता आमच्या गावामधून निघलेलो आहे. आता आम्ही अंतरवाली सराटी जवळच्या महाकाया या गावामध्ये आलेलो आहे. याच महाकायाजवळ गावाजवळच्या सिद्धेश्वर लॉन्स याजवळ थांबलो. इथेच बाजूला मारुती मंदिर आहे. या ठिकाणचे मारुती देवतेचे पुजारी आदरणीय मामांनी आमची इथं राहण्याची सोय केली, चहा पाण्याची, नाश्त्याची सोय केली. त्याबद्दल आदरणीय मामांचं सुद्धा आम्ही या कवठेमहांकाळ तालुक्याच्या मराठा समाजाच्या वतीने त्यांचा आभार मानतो. आज मराठा समाजाला आणि ज्याच्यामध्ये तळमळीनं आदरणीय जरांगे पाटील साहेबांना भेटण्याचं मन असतं, अशा माणसांना सुद्धा परमेश्वर नक्कीच सहाय्य करतो. मामांच्या रूपाने आम्हाला सुद्धा ही सर्व आमची सेवा करण्याचं भाग्य या मामांना लाभलं. तर आदरणीय आमच्या आता आम्ही अंतरवाली सराटीमध्ये जाऊन आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांना एवढीच विनंती करणार आहे की महाराष्ट्रामध्ये मराठ्यांचे जे जे नेतृत्व उभारलं ते नेतृत्व आतापर्यंत संपत आलेलं आहे. क्रांती माननीय अण्णासाहेबजी पाटील असतील, अण्णासाहेबजी जावळे पाटील असतील, अनेक विनायकरावजी मेटे साहेब असतील, असे अनेक मराठा समाजाला नेतृत्व मिळाले, पण ती नेतृत्व आम्हाला अर्ध्यावरती सोडून गेली. तर आता अलीकडच्या काळामध्ये आम्हाला आदरणीय या 12-13 वर्षापासून आदरणीय दादांचं नेतृत्व आम्हाला लाभलेलं आहे आणि या वर्षामध्ये सुद्धा या महाराष्ट्राचं पूर्णपणे नेतृत्व आदरणीय दादांच्या हाती या मराठा समाजाने दिलेलं आहे. आणि हे नेतृत्व आता आम्हाला इथून पुढच्या काळामध्ये गमवायचं नाही आणि आमच्या मराठा समाजावरती दुःखाचं डोंगर पुन्हा एकदा आम्हाला कोसळायचं नाही. म्हणून आमची दादांना आम्ही विनंती करणार आहे की दादा, तुम्ही औषधोपचार घ्या, तुम्ही पाणी घ्या, या गेंड्याच्या कातडीच्या सरकारला झुकवण्याची ताकद या महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या मध्ये आहे आणि हे मराठा समाज इथून पुढच्या काळामध्ये ती दाखवून देण्याची तयारी तुमच्या शब्दावरती विश्वास ठेवून करेल, एवढीच ग्वाही या ठिकाणी देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक मराठा एक मराठा
लाख मराठा, लाख मराठा. आरक्षणाचा धागा हो,
उठ मराठ्या जागा हो,
आरक्षणाचा धागा हो.
ओबीसी प्रवर्गातून मराठा समाजाला आरक्षण ओबीसी प्रवर्गातून मराठा समाजाला आरक्षण मनोज दादा जरांगे साहेब तुम आगे बढ़ो,
मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे. हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा जरांगे साहेब तुम आगे बढ़ो, अरे देश का नेता कैसा हो,
हम तुम्हारे साथ हैं. मनोज जरांगे जैसा हो.
अरे देश का नेता कैसा हो,
मनोज जरांगे जैसा हो.
अरे एक मराठा
लाख मराठा.